आता आपण तिसरा प्रकार बघूया, वृद्ध्यादेश. आता वृद्ध्यादेश हा शब्द स्वतः पण एक संधी शब्द आहे. वृद्धी आदेश असे दोन शब्द तयार होऊन वृद्ध्यादेश हा शब्द तयार झालेला आहे. आता क्षण एक, इथे तुम्हाला लक्षात येईल की अ आणि ए म्हणजे इथे सुद्धा वेगळे दोन स्वर एकत्र आलेले आहेत, अ आणि ए. तर त्यातून काय झालेलं आहे, ऐ झालेला आहे. आ आणि ए चा पण ऐ झालेला आहे, अ आणि ओ चा औ झालेला आहे, औ आणि औ. इथे तुमच्या लक्षात येईल की वृद्ध्यादेशमध्ये ऐ आणि औ हे दोनच स्वर तयार झालेले आहेत, दोनच वर्ण तयार झालेले आहेत. आधी ते जे वर्ण एकत्र आले ते वर्ण वेगवेगळे आहेत, पण त्यातून तयार होणारा वर्ण मात्र एकच आहे, दोनच आहेत, एक आहे ऐ आणि एक आहे औ. आता ते शब्दांमध्ये आपण बघूया. हां, क्षण एक, त्याचं काय झालं, क्षणैक. मत ऐक्य, मतैक्य, सदैव, प्रजैक्य, जलौघ, गंगोघ, वृक्षौदार्य आणि रमौदार्य. म्हणजे ऐ आणि औ हे दोन इथे वर्ण तयार झालेले आहेत. ते वर्ण या सगळ्या शब्दांमध्ये दिसलेले आहेत. जेव्हा तुम्हाला एखाद्या शब्दात असे वर्ण दिसतील तेव्हा तुम्ही सा-, ओळख, ओळखू शकता की ही वृद्ध, हा वृद्धादेश संधी आहे. आता क्षणैक, हां हां आईबद्दल एक मला माहिती सांगायची होती की आपण ए आणि ऐ हां हे आपण अभ्यासलेले आहेत. लिहिताना ए आणि ऐ, हां आता इथे तुम्हाला ए वरती मात्रा दिसत नाही, कारण ए स्वतःच एक मात्रा आहे आणि ऐ मध्ये दोन मात्रा आहेत, म्हणजे ए ची एक मात्रा आणि ऐ ची एक मात्रा. त्यामुळे जेव्हा आपण के लिहितो तेव्हा आपोआप त्यावर एक मात्रा येते, हां म्हणजे क अधिक ए. आणि जेव्हा आपण कै लिहितो तेव्हा त्याच्यावरती दोन मात्रा येतात, कारण क अधिक ऐ असं हे तयार झालेलं आहे. हं. तर मात्रा लक्षात ठेवा की ए मध्ये स्वतःच एक मात्रा असते, ती वरती द्यावी लागत नाही. वर मात्रा दिली की ऐ, त्याच्यामुळे के लिहिताना मात्र आपल्याला मात्रा लिहावी लागते, कारण नाहीतर मग तिथे ए आहे आपल्याला कसं कळणार, आणि कै लिहिताना त्यामुळे दोन मात्रा येतात. तर हे ऐ आणि औ हे असलेले जर शब्द असले तर तो आहे वृद्ध्यादेश. आणि वृद्ध्यादेश म्हणजे काय, त्याला वृद्ध्यादेश का म्हणतात हे आपण या पाठोपाठ बघूया. ही सगळी उदाहरणं अभ्यासा, ही सगळी उदाहरणं परीक्षेच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहेत आणि संधी प्रकरण समजून घेण्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. आत्ता आपण बघितलं की वृद्ध्यादेश, तर वृद्ध्यादेश म्हणजे काय, तर अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ हे स्वर आल्यास त्या दोहोंबद्दल ऐ हा स्वर येतो आणि अ किंवा आ यांच्या पुढे ओ किंवा औ हे स्वर आल्यास औ हा स्वर येतो. हां, म्हणजे वृद्ध्यादेशात लक्षात काय ठेवायचं की एकतर ऐ किंवा औ अशा प्रकारचे दोनच स्वर निर्माण होतात, त्यापूर्वी अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ अशा प्रकारचे स्वर आले तर, हां, म्हणजे वृद्ध्यादेशाचं लक्षण हे महत्त्वाचं एकच आहे की त्याच्यामध्ये ऐ किंवा औ असे असलेले शब्द असतात. तसे शब्द असले जसं क्षणैक, सदैव असे शब्द असले तर निश्चितपणे ते वृद्ध्यादेशाची उदाहरणं आहेत. आता आपण स्वरसंधीचा अजून एक प्रकार बघूया, यणादेश आणि संप्रसारण. याची काही उदाहरणं आहेत. मी सुरुवातीलाच म्हटलं तसं की आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्वर आहेत, त्यामुळे कुठलाही स्वर कुठल्याही स्वरासमोर येऊ शकतो. तर कोणता स्वर कोणत्या स्वराच्या समोर आल येतो या दृष्टीने संधीचे हे सगळे प्रकार पाडलेले आहेत. आपण swarsandhi अभ्यासतोय आणि स्वरसंधीमधला चौथा प्रकार आहे यणादेश आणि संप्रसारण. तर आता प्रीती अर्थ, आता अजूनपर्यंत आपण सुरुवातीला अ किंवा आ पाहत होतो, पण आता पहिल्या शब्दामध्ये ई आहे, प्रीती हा ई ऱ्हस्व आहे आणि अर्थ पुढे अ आलेला आहे. अजूनपर्यंत आपण अ आच पाहत होतो, आता हे सगळे ई उ आणि रू आलेले आहेत सुरुवातीला. आता प्रीती अर्थमध्ये ती ऱ्हस्व असल्यामुळे ई ऱ्हस्व आहे, त्याच्या पुढे अ आलेला आहे. पण इथे काय तयार झालेलं आहे बघा, इथे य तयार झालेला आहे. अजूनपर्यंत आपण एक स्वर तयार होताना पाहिलेला आहे, पण इथे तर य तयार झालेला आहे. हा, म्हणजे ई आणि अ तयार होऊन काय य झालेला आहे, हा अ तसाच राहिलेला आहे. म्हणजे ईचा फक्त य झालेला आहे, हा अ तसाच राहिला आणि त्या जागी य तयार झालेला आहे. जर आ असेल तर इथे या तयार झालेला आहे, उ असेल तर यू तयार झालेला आहे, ए असेल तर ये तयार झालेला आहे. तर आता आपण संधी प्रकरणामध्ये अजून पुढे गेलेलो आहोत. तुमच्या सुरुवातीपासून लक्षात आलं असेल की किती संधी हे प्रकरण सखोल आहे. आपण सुरुवातीला अ आ हे स्वर बघितले, सजातीय स्वरांच्या जोड्या बघितल्या, विजातीय स्वर बघितले. आता तुम्ही पाहताय की या दोन संधीमधून, या दोन वर्णातून अजिबात तिसरा वर्ण तयार होतोय की जो स्वर नाही, य. तर य तयार झालेला आहे, व तयार झालाय आणि र तयार झालाय. तर प्रीती अर्थ त्यापासून तयार झालाय प्रीत्यर्थ.
तसं ई आणि अ चा लागोपाठ उच्चार केला की य चा उच्चार होतो, प्रित्यर्थ. त्यामुळे इथे झालेला आहे प्रित्यर्थ, इति आधीच इत्यादी तयार झालंय. आता इथल्या स्वराकडे पण लक्ष देणं आवश्यक आहे. अ असेल तर तिथे अ झालेला आहे, इथे आ आहे त्यामुळे या झालेला आहे, इत्यादीमध्ये या आहे. अतिउत्तम, हां इथे उ आहे त्यामुळे इथे यू झालेला आहे, अत्युत्तम. हां म्हणजे अत्यात्तम किंवा अत्युत्तम असा शब्द नाही तर अत्युत्तम झालेला आहे. प्रति एक मध्ये पण प्रत्येक, हां म्हणजे इथे ए आहे. तर हा दुसरा स्वर कोणता आहे तो स्वर कायम राहतोय, तो पुढच्या शब्दामध्ये आपल्याला दिसतोय. आणि पहिला स्वर जो आहे तो पहिला स्वर ई आहे, दुसरा स्वर वेगवेगळा आहे आणि त्यानुसार त्यातून तयार होणारा शब्द सुद्धा वेगवेगळा आहे. एकदा य आहे, एकदा या आहे, एकदा यू आहे आणि एकदा ये आहे. हां म्हणजे या स्वरावरती ते अवलंबून आहे, पण इथला जो ई आहे त्या ईचं य मध्ये रूपांतर होतं. आता हे सगळे शब्द याचं य मध्ये रूपांतर झालंय. मनु अंतर इथे सुरुवातीला उ आहे आणि नंतर अ आहे. जेव्हा उ आणि अ एकत्र येतो तेव्हा त्याचा व तयार होतो. अजूनपर्यंत आपण य तयार होतो ही उदाहरणं बघितली. मनु अंतर इथे व तयार झालेला आहे आणि त्यातून शब्द तयार झालाय मन्वंतर. नंतर पितृ अर्थ, तर पितृमध्ये रू आहे आणि अ, तर त्याचा र झालाय आणि पितृर्थ असा शब्द तयार झालाय. तर आता आपण यणादेश आणि संप्रसारण पाहतोय. यणादेशामध्ये महत्त्वाचं काय आहे की सुरुवातीच्या शब्दामध्ये ई आहे, उ आहे किंवा रू आहे, त्याच्या पुढे अ, आ, उ, ए, औ, अ किंवा अ अशा प्रकारचे वेगवेगळे स्वर किंवा वेगवेगळे वर्ण आलेले आहेत. त्यातून य तयार झालेला आहे, व तयार झालाय आणि र तयार झालाय. म्हणजे दुसरा कुठला स्वर तयार न होता ही अशा प्रकारची व्यंजनं आलेली आहेत आणि त्याला पुढे स्वराची जोड मिळालेली आहे आणि त्यातून हे शब्द तयार झालेले आहेत. म्हणजे मूळ शब्दापेक्षा या शब्दामध्ये य ची भर पडलेली आहे, व ची भर पडलेली आहे आणि र ची भर पडलेली आहे. आपण आत्ता बघितलं यणादेश, तर यणादेशाचा नियम असा आहे की ई, उ आणि रू हां हे ऱ्हस्व किंवा दीर्घ यांच्या पुढे विजातीय स्वर आल्यास ई ई बद्दल य येतो. आपण बघितलं आत्ता य आलेले शब्द, उ उ बद्दल व येतो, मन्वंतर बघितलं, आणि रू बद्दल र येतो. हं, पित्रर्थ बघितलं, पुढील स्वर त्यात मिसळतो आणि sandhi होतो. तर संधीमध्ये हेही महत्त्वाचं आहे की दोन स्वर एकत्र येऊन स्वराऐवजी य, व आणि र अशी व्यंजनं सुद्धा येऊ शकतात आणि या संधी प्रकाराला यणादेश म्हणतात किंवा संप्रसारण म्हणतात. संप्रसारण म्हणजे काय, तर इ उ रू यांच्याबद्दल यवर आले तर तो यणादेश आणि यवर यांच्याबद्दल इ उ रू आले तर त्याला संप्रसारण म्हणतात. पण मराठीमध्ये संप्रसारणाची फारशी उदाहरणं नाही आहेत. हां, यणादेशाची उदाहरणं आहेत. आत्ता आपण जी बघितली ही सगळी उदाहरणं यणादेशाची होती. संप्रसारण म्हणजे हीच उलट क्रिया होते, म्हणजे य व र यांच्याबद्दल इ उ रू येतात. हां, फक्त अशा प्रकारची उदाहरणं मराठीमध्ये आढळत नाहीत. मराठीमध्ये फक्त यणादेशाची उदाहरणं आहेत. अगदी संस्कृत व्याकरणात सखोल गेल्यानंतर संप्रसारणाची काही उदाहरणं आढळू शकतात, पण ते शब्द मराठीमध्ये प्रचारात नाहीत, किंबहुना आपण ते शब्द अजिबातच वापरत नाही. त्यामुळे संप्रसारण ही प्रक्रिया तुम्ही लक्षात घ्यायला हरकत नाही, पण संप्रसारणाची उदाहरणं मराठीमध्ये नाहीत. तर आत्ता आपण बघितलं की यणादेश इ उ रू यांच्याबद्दल य व र, हां म्हणजे स्वराव्यतिरिक्त व्यंजनं आलेली आहेत आणि त्यातून हे संधी शब्द तयार झालेले आहेत. आता आपण पाचवा एक महत्त्वाचा प्रकार बघतोय, अयवायाव संधी. नाव थोडंसं अवघड वाटतंय, अवयाव असं होऊ शकतं, पण अयवायाव संधी तर याच्यामध्ये अय, हां आय, अव अशा प्रकारचे उच्चार तयार होतात, त्याच्यामुळे त्यावरून या संधीला नाव असं दिलेलं आहे. हां, आता हे शब्द बघा, हां नयन, शयन, गायन, श्रवण, नाविक. आता हे शब्द वाचल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की हे शब्द आपण नेहमी वापरतो. नयन हे डोळ्यांचा समानार्थी शब्द आहे, शयन म्हणजे झोपणे, गायन म्हणजे गाणे गाणे, श्रवण म्हणजे ऐकणे, नाविक म्हणजे नाव चालवणाऱ्याला आपण नाविक म्हणतो. तर हे शब्द आपण मराठीत सहज वापरतो, पण हे शब्द कसे तयार झाले असतील तर तुमच्या लक्षात येईल की हे संधी शब्द आहेत आणि अशा प्रकारे ते संधीतून तयार झालेले आहेत. आता ने अन, हां म्हणजे ने मध्ये ए आहे हां आणि अ, पण याचं होतं ऐ, ऐ आणि इथे अ होतो, हा अ तसाच राहतोय, फक्त ए चा काय झालेला आहे, अय झालेला आहे. हां, ऐचा झालेला आहे आय, ओचा झालेला आहे अव आणि औचा झालेला आहे आव. म्हणजे आता आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने असं पाहत आलोय की संधी शब्दातल्या वर्णांपेक्षा स्वरांपेक्षा वेगळेच वर्ण किंवा वेगळेच स्वर हे त्या शब्दामध्ये दिसत आहेत की ज्यामुळे तो मूळ शब्द हे दोन शब्द पाहिले की त्याच्यापेक्षा तयार होणारा संधी शब्द हा खूप वेगळा दिसतोय. पण ते कुठल्या नियमाने झालेले आहेत तर अयवायाव संधी अशा प्रकारातून निर्माण झालेले आहेत. एचा ऐ झालेला आहे, हां, त्याच्यानंतर ऐचा आय झालेला आहे, ओचा औ झालेला आहे आणि औचा आव झालेला आहे. त्यातून हे सगळे शब्द तयार झालेले आहेत. नयन, शयन, गायन, श्रवण, नाविक. तर मी तुम्हाला म्हटलं तसं की आपल्याला उच्चारायला जे सोपं आहे त्यातून तो शब्द तयार होतो. ने अनचा उच्चार आपोआपच नयन असा झालेला तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे इथे य आलेला आहे, व आलेला आहे. अजून एक म्हणजे संधीच्या प्रकारामध्ये मुख्यतः सगळे स्वर येतात आणि यर लव हं हे ज्याला अर्धस्वर मानलं जातं हे संधी शब्दामध्ये आलेले दिसतात. या व्यतिरिक्त कुठलं व्यंजन येत नाही. एकतर स्वर येतात की जे आपण अ पासून पुढे सगळे स्वर जे आपण सगळे नेहमी म्हणतो ते येतात, किंवा यरलव यांना अर्धस्वर म्हणतात, तर त्याचाही उच्चार थोडासा स्वरांकडे झुकलेला असतो. त्याच्यामुळे पारंपरिक व्याकरणामध्ये त्याला अर्धस्वर असं म्हणतात. आत्ताच्या आधुनिक व्याकरणामध्ये त्याच्याबद्दलचं संशोधन सुरू आहे. तर हे तुम्हाला य आणि व इथे आलेले दिसतात, यातून हे सगळे शब्द तयार झालेले आहेत. आता हे शब्द लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला याचा अभ्यासच करायला हवा की हा शब्द कसा तयार झाला आहे हे लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानुसार हे त्याचे त्याची फोड करून दाखवलेली आहे आणि त्यातून हा शब्द असा तयार झालेला आहे हे लक्षात येईल. आता आपण जे बघितलं हां कशा प्रकारे ते स्वर एकत्र झाले, तर इथे ए आणि अ तयार झाला, त्यातून काय झालं अय आणि अ, आणि यातून अय तयार झालं. तर अय, आय, अवी आणि आवी अशा प्रकारे त्यातनं उच्चार तयार होतात, म्हणून याला अयवायाव संधी असं म्हणतात. याचा नियम असा आहे की ए ऐ ओ औ या स्वरांपुढे कोणताही स्वर आला तर त्यांच्याबद्दल अनुक्रमे अय, आय, अव आणि आव असे आदेश होऊन त्यापुढील स्वर त्यामध्ये मिसळतो, यास अयवायाव संधी असं म्हणतात. म्हणजे ए ऐ ओ औ या स्वरांपुढे जे स्वर येतात त्याच्याशी संबंधित हा अयवायाव संधी आहे. आपण सुरुवातीपासून बघितलं तसं सुरुवातीला अ आ आले तर तिथे अयवायाव संधी लागू होत नाही. अयवायाव संधी हा प्रकार फक्त या स्वरांसाठी उपयुक्त आहे. जेव्हा अशा प्रकारचे स्वर येतात पहिल्या शब्दामध्ये तेव्हाच तिथे अयवायाव संधी होते आणि संधी शब्दामध्ये अय, आय, अव आणि आव अशा प्रकारचे आदेश होतात. आदेश म्हणजे बदल, आपण आत्ताच बघितलं, आणि त्यातून नयन, शयन, नाविक अशा प्रकारचे शब्द तयार होतात. आत्ताच आपण संधी या प्रकरणामधलं swarsandhi हा घटक अभ्यासला. खरं तर संधी हा घटक खूप जणांना अवघड वाटतो, पण यात काही अवघड आहे का? जेव्हा तुम्हाला वर्ण लक्षात येतात, स्वर लक्षात येतात आणि कोणत्या नियमाने त्यातून शब्द तयार होतो हे तुमच्या लक्षात आलं की संधी समजणं अजिबात अवघड नाहीये. आता यापुढे पण पुढच्या चित्रफितीमध्ये आपण संधीचाच अभ्यास करणार आहोत. आजचा संधीचा हा, अ, ही चित्रफीत तुम्हाला कशी वाटली, आजचं संधीचं स्पष्टीकरण तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा आणि पुढची चित्रफीत नक्की बघा. पाहत रहा M P S C Mitra.